MaharashtraLokNewsChannel.
सिहोरा येथे मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त फळ वाटप व रक्तदान शिबिर, देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छांचा वर्षाव. सिहोरा, तेवीस जुलै. मध्य प्रदेश व महाराष्ट्राच्या सीमेवर आणि भंडारा जिल्ह्याच्या अंतिम टोकावर असलेल्या सिहोरा येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त काल बावीस जुलै रोजी जय हिंद वाचनालय सिहोरा येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तर शासकीय रुग्णालय सिहोरा येथे रुग्णांना फळ वाटप करून साजरा करण्यात आला. यावेळी सिहोरा व परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छांचा वर्षाव केला. यात सिहोरा मंडळ व भारतीय जनता पार्टीचे भाजप कार्यकर्ते, युवा मोर्चा, शेतकरी व शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. रक्तदान शिबिरात व फळ वाटप करण्यात आले. त्यावेळी डॉक्टर मनोज पटले, मंडळ अध्यक्ष भाजपा सिहोरा, सुभाष बोरकर, उपसभापती पंचायत समिती तुमसर, गजानन निनावे, धनंद्र तुरकर, अरविंद पटले, मयुध्वज गौतम, लहू ढबाले, पपिकांत मोरे, राजू भगत, गोवर्धन शेंडे, अशोक पटले, विनोद पटले, विपिन तुरकर, तेजराम ठाकरे, मुकेश गौतम, राजू मळेवार, रजित घोडीचोर, दिनेश कामथे, नंदवार सर, दिनेश तुरकर, युवराज धुर्वे, रवी बोपचे, राजू भगत, नंदकुमार झेलकर, भरत तोरणकर, बालू कटरे, सलाम शेख, संतोष गौतम व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आज बावीस सात दोन हजार पंचवीसला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र साहेब फडणवीस यांच्या जन्मदिनानिमित्त आपण सिहोरा मंडळाच्या वतीनं ग्रामीण रुग्णालय सिहोरा इथं फळांचे वाटप केलेलं आहे आणि जय हिंद वाचनालयामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. तरी पण मला अ, खूप आनंद आहे की आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, ज्यांच्या कामाच्या चर्चा देशातच नव्हे तर विदेशातसुद्धा होते, यांच्या जन्मदिवस आम्ही ह्या उद्देशानं म्हणजे रक्तदाना रक्तदान आणि रुग्णांची सेवा ह्या उद्देशानं साजरा करत आहोत. धन्यवाद.